नाला सोपारा वसई विरार मध्ये चर्चा कोल्हापूरची. नाला सोपारा वसई विरार मध्ये चर्चा कोल्हापूरची. शोभून दिसतोय मानाचा तुरा फेटा अनपूरची. हो कोल्हापूरचा अभिमान छत्रपती शाहू प्रतिष्ठान.
कोल्हापूरचा ठाणेवाड, चंदगड विधानसभेचं तरुण नेतृत्व, चंदगड विधानसभेचं तरुण नेतृत्व, कोल्हापूरचा ढाणेवाड, तुमचे आमचे सर्वांचे लाडके भाऊ माननीय श्री शिवाजीराव पाटील साहेब आज इकडे उपस्थित राहिले आहेत. त्याच्यामुळे चांगभलं प्रतिष्ठान संचलित छत्रपती शाहू प्रतिष्ठानच्या मार्फत मी त्यांचा इकडे जाहीर आभार व्यक्त करतोय. पश्चिम महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रातील
अहो शूरवीर घडविती मूळ जागवी संस्कृती, खेळ तांबड्या मातीचाही मर्दानी कुस्ती. महाराष्ट्राची शान वाढवी हा पैलवान. अहो महाराष्ट्राची शान वाढवी हा पैलवान. चांदीची गदा मिळे हो त्याला मिळे बहुमान. हो कोल्हापूरचा अभिमान छत्रपती.
पश्चिम महाराष्ट्रातील गट गटबाजी आणि तटबाजी आहे याला मूठ माती देऊन अपक्ष म्हणून प्रचंड बहुमतांनी विजयी झालेले आमचे भाऊ. खऱ्या अर्थानं मी भाऊंना शब्द दिला होता ठाण्याच्या सभेमध्ये, भाऊ तुमच्या विजयाचा गुलाल आम्ही नालासोपारा वसई विरारमध्ये उधळणार आणि ते खरं झालं. भाऊ आज आपण वेळात वेळ काढून इकडे उपस्थित राहिलात. खऱ्या अर्थानं अखंड मुंबई शहर आणि उपनगरातील तमाम कोल्हापूरकरांनी जी काही मेहनत घेतली आणि आपण आमचा आमदार हा होता आणि तो आम्ही निवडलाय. निश्चित राहा आता इथून पुढे चंदगड विधानसभेसाठी भाऊ सतत सगळ्यांना अवेलेबल आहे. धन्यवाद भाऊ. मी मी विनंती करतोय महोत्सव कमिटीच्या सर्व महिला मंडळ आहेत त्यांनी वरती यायचे. महोत्सव कमिटीच्या सर्व महिला मंडळ.
चांगभलं संचलित छत्रपती शाहू प्रतिष्ठान कोल्हापूर, वसई, नालासोपारा आणि विरार विभागात हा कोल्हापूर महोत्सव होत असताना या ठिकाणी चंदगडचे आपले विद्यमान आमदार सन्माननीय आदरणीय शिवाजीराव पाटील यांचं इथे आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. शिवाजीराव पाटील साहेब.
महोत्सव कमिटीचे महत्वाचे मेंबर त्यांनी देखील
सर्व महिलांना विनंती आहे, आपण पाठीमागच्या साईडला.
महोत्सव कमिटीचे धन्यवाद. तर मी भाऊंना भाऊंचा सत्कार आमच्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष विलास बिर्जे साहेब करतील.
छत्रपती शाहू प्रतिष्ठान. शूरवीर घडविती मूळ जागवी संस्कृती, खेळ तांबड्या मातीचाही.
ज्योतिबाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने.
अहो शूरवीर घडविती मूळ जागवी संस्कृती, खेळ तांबड्या मातीचाही.
धन्यवाद, धन्यवाद. मी भाऊंना विनंती करतोय की आपण थोडंसं आम्हाला मार्गदर्शन करावं, कारण वेळ खूप झाला आहे आणि फक्त आपण येणार आहात म्हणून सर्व कोल्हापूरकर इथे थांबलेले आहेत. तर कृपा करून आपण आपल्या मार्गदर्शन करावं. धन्यवाद.
अहो कामगिरी नामांकित जनकल्याणासहित, कौतुक हे शौर्याच शिवरायांची पद्धत. अहो देशाला साऱ्या अभिमान वाटे असं योगदान, देशाला साऱ्या अभिमान वाटे असं योगदान. उधळू गुलाल.
ज्योतिबाच्या नावानं आज छत्रपती शाहू प्रतिष्ठान कोल्हापूर महोत्सवाच्या निमित्तानं माझं दुसरं वर्ष आहे. मला गेल्या वर्षी पण येण्याचं भाग्य लाभलं आणि जगात भारी कोल्हापुरी नाद नाही करायचा. आम्ही कोल्हापुरी कुठं पण असतो आणि एकत्र असतो याचा खास सार्थ अभिमान वाटतो. आणि आज माझा चंदगड विधानसभा निकाल लागल्यानंतर पहिला प्रोग्राम आहे हा, कारण माझा चेहरा पूर्ण भाजला होता आणि आत्ता पण मी आठ वाजता डॉक्टरची ट्रीटमेंट घेऊन मला सगळं चेहरा नवीन स्किन दिसते. कारण मला दोन टक्के लागलं, बाकीच्या माझ्या माझ्या दोन भगिनींना, बाकीच्या माझ्या सहकाऱ्यांना नव्वद टक्के सत्तर टक्के भाजलेल्या हॉस्पिटल आहेत, काही अजून ट्रीटमेंट चालू आहेत. तर तुम्हा आम्हा सर्वांच्या आशीर्वादाने, माझ्या कुळच्या ज्योतिबाच्या आशीर्वादाने, सर्व मायमाऊलीच्या आशीर्वादाने मला पुन्हा एकदा मरणातून एक संधी भेटली असं समजेल. भयानक आग होती, पाहिलं असेल तुम्ही. आणि निकाल लागल्यानंतर त्या दोन त्याच दिवशी तर मला असं वाटतं परमेश्वराच्या कृपेने खूप काही काम करायचं आहे. आणि पहिल्यांदा आपल्याला इथं येण्याबद्दल उशीर झाला, दिलगिरी व्यक्त करतो. डॉक्टर टायमिंग सातचा होता, वेटिंग होतं आणि मला बाहेर पडणं शक्य नव्हतं आणि उद्यापासून सगळे प्रोग्राम लागले. आणि माझी विधानसभा निवडणूक मला कुठली चिंता नव्हती, कारण ही निवडणूक आप-, आपल्या मुंबईकरांमुळे, वसई विरारकरांमुळे, अलिबाग, रायगड, पुणेकर, गोवेकर आणि सर्वच रहिवासी आपण कामानिमित्त जे बाहेर आपण पोटापाण्यासाठी आपण बाहेर राहतो. आज मी हे दिवस मी स्वतः काढले, मला याची जाण आहे. आणि माझ्या विनंतीला मान्य देऊन सगळेच आपण गावाच्या बाहेर, आपल्या कोल्हापूरच्या बाहेर आणि आमच्या विधानसभेच्या बाहेरची सगळीच मंडळी आपलं कुटुंब घेऊन आज माझ्या मतदारसंघात मला काम आलं आणि त्यांच्यामुळे हा ऐतिहासिक विजय प्राप्त झाला. मागच्या वेळा मी अडीच हजार मतांनी पराभव झाला होता, यावेळी चौऱ्याऐंशी हजार मते कमी कमी पंचवीस हजारच्या लीडनी आणि ते पण अपक्ष आणि महाराष्ट्रातली एकमेव सीट अपक्ष, बाकीच्या चार सीटा पाठिंब्यावरती आले. आपल्याला कुणाला पाठिंब्याची गरज लागली नाही. सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने, आपल्या आणि सर्वांना आपल्यामुळे सर्व आणि आपण इथपर्यंत पोहोचलो. भविष्यात आणि आपली सत्ता पण बसते. आदरणीय आमचं दैवत देवेंद्र फडणवीस साहेबांच्या रूपामध्ये मुख्यमंत्री बसतात आणि पुढे सांगायची काही गरज नाही. आपल्याला जो जो शब्द दिलाय तो शंभर टक्के पुरा होईल. आणि ज्या माझ्या विधानसभेच्या मध्ये मी पुस्तकं एक छापले होतं, त्यामध्ये दहा कंपन्या, दहा शाळा, कॉलेज, हॉस्पिटल्स आणि शाळेच्या मुलाची याने सुरुवात आणि पर्यटनच्या बाबतीत खूप काही.
आता तरी तुम्हाला सांगतो ना, मी जे बोललो त्याच्यापेक्षा अजून खूप काही करायचं आहे. शंभर टक्के सत्ता आपले, सेम आपले. आणि एकनाथ शिंदे साहेबांचे पण मला खूप उपकार लाभले, त्यांनी पण मला आशीर्वाद दिला. माझ्या विजयामध्ये त्यांचा पण श्रेय आहे. आदरणीय आमचे रवींद्र चव्हाण साहेबांचं श्रेय, आमच्या आदरणीय पक्षाचं श्रेय आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं मोठं श्रेय आहे. तर हे सगळ्यांच्या आणि आपल्या एक लक्षात घेतलं आपण, माहीत नसेल एक विचारात घ्या, आपण पन्नास वर्षाची घराणेशाही आपण थांबवली आणि आज तुमच्यामधला एक मला, मी खूप नशीबवान आहे, एक तुमच्यातला एक मुलगा, एक शेतकरी मुलगा आणि काम करून मुंबईला दिवस काढणारा एकामध्ये एक अपक्ष, ते पण एक आमदारकी खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुमचा मान सन्मान कधी असा उंचावर राहील तसंच मला काम करायचंय. आणि तुमचा प्रत्येक गोष्टीत तुमचा आशीर्वाद लागणार आहे, प्रत्येक गोष्टीत तुमचा पाठिंबा लागणार आहे. आणि मी चंदगडपुरता मर्यादित नाहीये, उद्या वसई विरारमध्ये काय असेल आपण तिथे काम करू शकतो याची आपल्याला जाण असावी. मेडिकल मेडिकल असतील, ऍडमिशन असतील, कॉलेजचे असतील आणि इतर काही खूप काही. कारण एवढं सांगतो, ह्याच्या पुढे आपली पिढी आपला गाव सोडून यायची गरज लागणार नाही याची मी काळजी घेईन. आणि आपल्याला पण काही गोष्टी इथूनच काहीतरी व्यापार धंदे आपल्याला भागात करू शकतो. आणि एक म्हाडाची घरासंदर्भात माझे मित्र भादवणकर साहेब निरोप देतील, विरारला चार हजार घरं, म्हाडाची घरं, शंभर शंभर घरं जर बुक केली तर पंधरा टक्के डिस्काउंट आहेत. आपल्याला टू बी एच के आणि one B H K, two B H K जर असेल आणि बँकेचे लोन सगळं आपलं सर्व मदत होते. एक साधारण दहा टक्के शिल्लक, दहा टक्के रक्कम आपण भरली तर आपल्याला ते घर प्राप्त होऊ शकते. आणि बँकेसाठी काय अडचण असेल तर मी तुमच्याकडे बसतोय. आपली स्वतःची घरं व्हावी ही प्रामाणिक इच्छा आहे, याची नंतर विषय आहे. आता आपण जगात बरी कोल्हापुरी मस्त आनंद घेऊया. मला पण जरा बसायचं आहे, मी जेवून आलोय आणि तुमचा प्रोग्राम संपेपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.